आयुर्वेदिक फूड अँड मेडिसिन शेतकरी बांधवांसाठी धोत्रेज उद्योग समूहाच्या वतीनं भटुंबरे चौक टेंभुर्णी पंढरपूर मार्गावर उभारण्यात आलेल्या ग्रँड ट्रॅक्टर्स शोरूमचं उद्घाटन माजी गृहराज्यमंत्री तथा मनसे नेते बाळा नांदगावकर धाराशिव बँकेचे चेअरमन हरिभक्तपरायन वसंतराव नागदे यांच्या हस्ते मोठ्या दिमाखात संपन्न झाले यावेळी मनसे नेते अविनाश अभ्यंकर आमदार अभिजीत पाटील सहकारी शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे माजी उपनाग्राध्यक्ष नागेश भोसले काँग्रेसचे रॉकी बंगाळे हे या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते या उद्घाटन समारंभ कार्यक्रम प्रसंगी बोलताना बाळा नांदगावकर यांनी सुरुवातीला नूतन व्यवसायाबद्दल दिलीप धोत्रे यांना शुभेच्छा दिल्या ते म्हणाले निष्ठावान कार्यकर्ता कसा असावा जनतेसाठी कायम मनाची दारे खुली ठेवणारा नाती कशी झपायची हे बापूंकडून शिकावे बापू तुम्ही ब्रँड आहात आणि हा ब्रँड शेतकऱ्यांच्या मनामध्ये रुजला पाहिजे शून्यातून विश्वनिर्माण करण्याची ताकद मराठी मुलांमध्ये आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना यासाठी सर्वतोपरी मदत करते आहे तरुण मुलांनी व्यवसायाबरोबरच राजकारणात आलं पाहिजे अशा अपेक्षा व्यक्त करत त्यांनी पुढील कार्यासाठी श्रीयश धोत्रे यांना शुभेच्छा दिल्या कार्यक्रमाचे आभार मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी मानले यावेळी लखन चौगुले अरुण बापू कोळी सुधीर धोत्रे नानासाहेब कदम ज्येष्ठ नेते सुधीर भोसले शिवसेना जिल्हा संघटक संजय बंदपट्टे संभाजी ब्रिगेडचे किरण घाडगे लक्ष्मण बंदपट्टे महादेव धोत्रे अंबादास धोत्रे सुधाकर बंदपट्टे लखन चौगुले आदित्य फत्तेपूरकर डीराज सर्वगोड मी वडार महाराष्ट्राच्या संघटनेचे जिल्हाध्यक्ष दत्ता भोसले बाबा बडवे महेश उत्पात गणेशोबाळे यांच्यासह अनेक जन उपस्थित होते सनेज के और संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एफ थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार